श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र.
विकसित भारत संकल्प यात्रेचं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून यशस्वी मार्गक्रमण. छत्रपती संभाजीनगर इथल्या आदर्श महिला नागरी सहकारी बँकेचा परवाना रद्द आणि 9व्या अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला सुरुवात.
या आणि इतर घडामोडींविषयी ही माहिती.
विकसित भारत संकल्प यात्रा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून यशस्वी मार्गक्रमण करत आहे. या यात्रेअंतर्गत वैजापूर तालुक्यात केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी दिव्यांगांना साहित्य वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमास उपस्थित सुमारे 800 नागरिकांनी यावेळी विकसित भारत घडवण्याचा संकल्प केला. विकसित भारत संकल्प यात्रा छत्रपती संभाजीनगर शहरात फिरत असून विविध योजनांची माहिती नागरिक जाणून घेत आहेत. केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड हे शिवाजीनगर इथं यात्रेस उपस्थित राहिले. अद्यापही ज्या नागरिकांनी आयुष्मान भारत कार्ड घेतलेलं नाही त्यांनी नोंदणी करून या आरोग्य योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. विकसित भारतात कोणीही गरीब राहू नये अशी अपेक्षा कराड यांनी व्यक्त केली. अभियानाच्या ठिकाणी महाराष्ट्र बँकेतर्फे आधार अद्ययावत करणारं वाहन उपलब्ध करण्यात आलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या महिन्यात विकसित भारत संकल्प यात्रेतल्या लाभार्थ्यांशी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून संवाद साधला. छत्रपती संभाजीनगर इथल्या बजाजनगर इथं केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या उपस्थितीत नागरिकांनी या संवाद कार्यक्रमात सहभाग घेतला. केंद्र सरकारच्या विविध योजना जाणून घेतल्या. शेत फवारणीसाठी उपयुक्त ठरणाऱ्या ड्रोनचं प्रात्यक्षिक उपस्थित महिलांना दाखवण्यात आलं. महिला बचत गटांसाठी महत्वाची असलेली नमो दिदी ड्रोन योजना लवकरच सुरू केली जाणार असल्याची माहिती कराड यांनी दिली. कन्नड इथं विकसित भारत संकल्प यात्रेत केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव सहभागी झाले होते. सर्वसामान्य नागरिकांपर्यंत योजनांचा लाभ पोहोचवण्यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरणार असल्याचं ते यावेळी म्हणाले. देशात कोविडचा नवा व्हेरियंट आढळल्याप्रकरणी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेनं कोविड सुसज्जतेचा आढावा घेतला. शहरातल्या मेल्ट्रॉन रुग्णालयात कोविड चाचणी सुविधा दररोज रात्री 8 वाजेपर्यंत सुरू ठेवावी. रुग्णालयांनी प्राणवायूचा पुरेसा साठा ठेवावा. संशयित रुग्णांनी कोविड चाचणी करून घ्यावी. कोविडची लागण झाल्यास रुग्णाचे नमुने जिनोम सिक्वेन्सिंगसाठी पाठवावेत असं महापालिकेनं सांगितलं आहे. छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी आस्तिक कुमार पांडेय यांनी देखील आरोग्य विभागाची आढावा बैठक घेतली. नागरिकांनी घाबरून न जाता सतर्कता बाळगावी, गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरावा असं आवाहन त्यांनी केलं. आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी छत्रपती संभाजीनगर इथं आरोग्य योजनेचा आढावा घेतला. जिल्ह्यात प्रधानमंत्री जनआरोग्य योजना आणि महात्मा फुले जनआरोग्य योजनांच्या माध्यमातून लोकांना दर्जेदार आरोग्य सेवा देण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. छत्रपती संभाजीनगर इथल्या आदर्श महिला नागरी सहकारी बँकेचा परवाना रिझर्व्ह बँकेनं रद्द केला आहे. त्यामुळे या बँकेला यापुढे काहीही व्यवहार करता येणार नाहीत. या बँकेवर अवसायक नेमण्याची विनंती रिझर्व्ह बँकेनं सहकार निबंधकांना केली आहे. बँकेच्या ठेवीदारांना विमा संरक्षणातून 5 लाख रुपयांपर्यंतची रक्कम परत मिळेल.
9व्या अजंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं उद्घाटन प्रसिद्ध दिग्दर्शक आर बाल्की आणि अनुभव सिन्हा यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. यावेळी ज्येष्ठ गीतकार जावेद अख्तर यांना पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं. चित्रपट निर्मात्यांपेक्षा प्रेक्षकांवर समाजाप्रती अधिक जबाबदारी असल्याचं मत अख्तर यांनी यावेळी व्यक्त केलं. 7 तारखेपर्यंत चालणाऱ्या या महोत्सवात विविध चित्रपटांच्या प्रदर्शनासोबतच मान्यवरांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं आहे. 1 एप्रिल ते 7 डिसेंबर 2023 या कालावधीदरम्यान छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेनं मालमत्ता आणि पाणीपट्टी करापोटी 100 कोटी रुपयांची रक्कम वसूल केली आहे. कमी कालावधीमध्ये 2 टक्क्यांची सूट नसताना एवढा कर वसूल करण्यात आल्याची ही पहिलीच वेळ असल्याचं प्रशासनानं म्हटलं आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या निर्देशानुसार ड्रेनेज विभागाच्या सक्षमीकरणासाठी 9 डिसल्टिंग मशीन खरेदी करण्यात आले आहेत. प्रत्येक प्रभाग कार्यालयाला स्वतंत्र डिसल्टिंग मशीन प्राप्त झाले असून आता ड्रेनेज लाईन मेनहोलमध्ये उतरून मलबा काढणं सोपं झालं आहे. आयुक्त जी श्रीकांत यांच्या हस्ते या यंत्राचं लोकार्पण गेल्या महिन्यात करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेतील मलेरिया विभागातील मजूर एकनाथ गवळी आणि सेविका मीना पवार यांना महानगरपालिकेच्या सेवेतून बडतर्फ करण्यात आलं आहे. हे दोघे मागील अनेक वर्षांपासून विनापरवानगी गैरहजर होते. त्यांची विभागीय चौकशी करण्यात आली. त्यांना नियमानुसार कामावर रुजू होण्यासाठी संधी देऊनही कोणताही प्रतिसाद न मिळाल्यामुळे ही कारवाई करण्यात आली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जिल्ह्यात सर्वत्र त्यांना अभिवादन करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर शहरात भडकल गेट इथल्या बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. छत्रपती संभाजीनगर इथं महिलांची राज्यस्तरीय हँडबॉल स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत सोलापूरनं कोल्हापूर संघावर अटीतटीच्या सामन्यात विजय मिळवत अजिंक्यपद पटकावलं.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.